हॅलो मैत्रिणींनो, पंधरा ऑगस्टच्या तयारीत माझ्याकडे एका विशेष संस्थेची ऑर्डर आली होती. तिथल्या विशेष मुलांसाठी युनिफॉर्म शिवायचे होते. कामाचा लोड खूप असल्यामुळे कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ घेता आला नाही, पण आज मी प्रेस करताना हा क्षण कॅमेऱ्यात टिपून ठेवला आहे. आता अजूनही माझ्याकडे भरपूर काम आहे. सहा महिन्यापासून वाट बघत असलेल्या क्लायंटचे ब्लाऊज आणि पुण्याच्या खास ताई, त्यांची ऑर्डर कंप्लीट करायची आहे आणि एका दादाच्या भाचीची नऊवारी आज शिवायची आहे आणि आजच पॅक करायची आहे. तर आज मला ते पार्सलही पाठवायचं आहे आणि माझ्या जुन्या क्लायंटचे शिंदखेड्याहून आलेले अर्जंट ब्लाऊज, कारण तिची एंगेजमेंट सतरा तारखेला आहे. थोडा कामाचा लोड वाढल्यामुळे थोडं लेट होऊ शकतं, पण प्रत्येक कापड मनापासून आणि वेळेत पूर्ण करायचा प्रयत्न करते, कारण माझ्याकडून निघणारं पार्सल फक्त कापड नसतं, तर त्यात माझी मेहनत, जबाबदारी आणि विश्वास असतो. अशाच माझ्या कामाच्या गोष्टी आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींपर्यंत नक्कीच शेअर करा. तर चला, पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. बाय.